नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरती 15,631 जागांसाठी काढलेली आहे. तर यासाठी अर्ज भरण्याची तारीख उद्यापासून म्हणजे 29 ऑक्टोबर 2025पासून चालू होणार आहे. तर याविषयी आपण सर्व माहिती पाहणार आहोत की कास्टनुसार किती जागा आहेत, ते कसं पाहता येईल, कोणत्या दिवशी परीक्षा होईल, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, महाराष्ट्र पोलीस दलात 15,631 जागांसाठी पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन आणि जेल शिपाई या पदांची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे उद्यापासून सुरू होईल. ही भरती महाराष्ट्र सरकारद्वारे राज्य पोलीस दल आणि कारागृह विभागामध्ये केली जात आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी 29/10/25 ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत अर्ज स्वीकारण्यात येतील, म्हणजे उद्यापासून चालू होईल. काही जाहिराती आज सकाळीच वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. ही पहा आपण, सोलापूर जिल्ह्यासाठी पोलीस शिपाईचे 73, पोलीस शिपाई बँड्समन 6, त्यानंतर सोलापूर ग्रामीण यासाठी पोलीस शिपाईची 90 पदे याची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर <clears throat> जालनासाठी 156 पदे जी आहेत त्यासाठी सुद्धा जाहिरात प्रसिद्ध, म्हणजे सर्व जिल्ह्यांसाठी आज संध्याकाळपर्यंत सर्व जिल्ह्यांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. <clears throat> तरी सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष द्या. आता आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे एवढ्या लवकर फास्ट भरती प्रक्रिया होऊ शकत नाही. अर्ज आता भरून घेतील आणि 2026मध्ये जवळपास फेब्रुवारीच्या आसपास, फेब्रुवारीमध्येच, फेब्रुवारीच्या आसपास, फेब्रुवारीनंतर तुमची भरती प्रक्रिया म्हणजे परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, इकडे तिकडे टाईमपास करू नका. जरी इलेक्शन असलं तरी पण आपल्याला गरजेचं आहे की आपण आपल्या गोलकडे लक्ष दिलं पाहिजे. <clears throat> तर आपण सर्वात अगोदर या ठिकाणी पाहू शकता की अर्ज उद्यापासून चालू होतील. त्यानंतर ही जी वेबसाईट दिलेली आहे या ठिकाणी आपण पहा, Police Recruitment 2025.mahait.org. त्यानंतर खाली एक दिलेली आहे पहा, आणि जी दुसरी वेबसाईट आहे mahapolice.gov.in, याच्यावरती आज दुपारनंतर सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती, त्याच पद्धतीने कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत, या दोन वेबसाईटवरती आज दिवसभरात लक्ष राहू द्या. या दोन वेबसाईटवरती, या संकेतस्थळावरती कास्टनुसार जागासुद्धा आज प्रसिद्ध होतील. <clears throat> तर आत्ता यावेळी या दोन्ही वेबसाईट बंद आहेत, परंतु या दुपारनंतर दोन्ही वेबसाईट चालू होतील. आणि आचारसंहिता असल्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपली जी शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षा आहे ही फेब्रुवारी 2026 नंतर, म्हणजे निवडणुका पार पडल्यानंतरच होणार आहे. तर मित्रांनो, अभ्यासावरती लक्ष केंद्रित करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अर्ज चालू झाल्यानंतर अर्ज कसे भरायचे हेही आपण आपल्या चॅनलवरती सांगू. धन्यवाद.